हाय हॅलो शुभ प्रभात मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ह्या ठिकाणी खूप सुंदर अशी blouse design करून दाखवणार आहे. ह्या ठिकाणी आता मी दोन इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि उंची पहा, तुम्ही या ठिकाणी उंची पाहू शकतात. तर दहा इंचाचा गळ्याची मार्किंग केलेली आहे. आता त्या ठिकाणी पहा असा डब्बा तयार करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला मी या ठिकाणी आकार देऊन घेत आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर हा अशा पद्धतीने या ठिकाणी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. ह्या ठिकाणी आपल्या गळ्याला आकार देऊन झालेला आहे. आता मी ह्या ठिकाणी कट करून घेत आहे. सर्वात आधी आपण अस्तरच्या भागावरती डिझाईन करून घेतो आणि नंतर ब्लाऊजवरती शिलाई घालून ती एक कट करून घेतो आहे. हे आपलं खूप सुंदर असा ब्लाऊज आहे, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मी शिवून घेणार आहे. तर हा गळा पहा. तर ह्या ठिकाणी आपण ब्लाऊजचा मेन फॅब्रिक पाहून घेत आहोत, जो सुशा आणि उलटा असतो. तर सुशा साईडवरती आता आपण हा ब्लाऊज ठेवून घेणार आहोत आणि त्यावरती अस्तर ठेवून त्या ठिकाणी गळ्याच्या सर्व साईडने शिलाई मारून घेणार आहोत. गळ्याच्या सर्व साईडने शिलाई मारून झाल्यानंतर आता आपण या ठिकाणी गळा कट करून घेत आहोत. गळा कट करून झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप आपण थोडंसं कडेने ही शिलाई मारलेली होती म्हणून मी डबल एक वेळेस शिलाई मारून घेत आहे, कारण की त्या ठिकाणी कापड निघण्याची शक्यता असते. आपण पलटी मारल्यानंतर त्या ठिकाणी दोरे निघतात, म्हणून थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवून आपण त्या ठिकाणी कटिंग करून घ्यायला हवी. आता आपण बारीक बारीक कट्स मारून घेणार आहोत ब्लाऊजच्या सर्व साईडने. असे कट्स मारल्यामुळे ब्लाऊजची लुक खूप छान तयार होते आणि जसं आपण डिझाईन तयार केलेली असते तशी तो त्या ठिकाणी आकार तयार होतो. म्हणून या ठिकाणी ब्लाऊजच्या कोणत्याही डिझाईनला तुम्ही या ठिकाणी कातरणे बारीक तिरपी कट मारून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता हात घालून त्या ठिकाणी मी पलटी मारून घेतलेला आहे ब्लाऊज. ब्लाऊज पलटी मारून झाल्यानंतर आता आपण नेक्स्ट स्टेप या ठिकाणी करणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपली पलटी मारून झालेली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने वरचा कापड वरच्या साईडला केलेला आहे आणि खालचा अस्तरचा भाग खालच्या साईडला करून व्यवस्थित अशा आकारावरती डापटीप शिलाई मारून घेत आहे, कारण की या ठिकाणी आपल्या गळ्यावरती एक शिलाई मारणे अत्यंत आवश्यक आहे आणि या ठिकाणी रेशमी कापड असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत होती. तर तुम्ही हाताच्या साहाय्याने या ठिकाणी हळूवार त्या ठिकाणी शिलाई मारू शकतात. अशा पद्धतीने या ठिकाणी शिलाई मारू शकतात. तर मी या ठिकाणी गळ्यावरती सर्व साईडने शिलाई मारून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने गळ्यावरती एक डापटीप शिलाई मारून झाल्यानंतर गळ्याचा लुक खूप छान दिसत आहे आणि युनिक अशी ही blouse design काटापदर काटापदरवरती ही blouse design मी तयार केलेली आहे.
तर खालच्या साईडने कमरेच्या साईडने जी आपण पलटी मारून घेतलेली साईड होती त्यावरती आपण एक शिलाई मारून घेतलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण एक डापटीप शिलाई मारून घ्यायची असते. तर अशा पद्धतीने हळूहळू मी या ठिकाणी डापटीप शिलाई मारून घेत आहे. ब्लाऊज हा खूप मऊ असल्यामुळे थोडंसं शिवण्यामध्ये प्रॉब्लेम होत होती. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊजचा गळ्याचा लुक तयार झालेला आहे. आता मी सर्व साईडने कडेच्या सर्व साईडने या ठिकाणी शिलाई घालून घेत आहे. अशा पद्धतीने शिलाई घातल्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. असे ब्लाऊज शिवत असताना छोटे छोटे स्टेप फॉलो केल्यामुळे ब्लाऊजचा लुक व्यवस्थित येतो आणि कस्टमरला सुद्धा ही blouse design खूप आवडते. तर अशा पद्धतीने हळूवार तुम्ही या ठिकाणी ब्लाऊजची स्टिचिंग करा. तर हे पहा, दोन्ही साईडला सुद्धा मी या ठिकाणी शिलाई मारून घेतलेली आहे. तर शिलाई मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा कापड होता तो सुद्धा आपण या ठिकाणी कट करून घेत आहोत. कट करून झाल्यानंतर या ठिकाणी टक्स पाडून घेतलेली आहे. गळ्या सेंटरवरती या ठिकाणी टक्स पाडून घेतलेली आहे कमरेच्या साईडने. तर दोन्ही टक्स आपण या ठिकाणी पाडून घेत आहोत. टक्स पाडून झाल्यानंतर डिझाईनला सुरुवात करणार आहोत आणि लगेच डिझाईन आपली तयार होईल. तर अशा पद्धतीने हे दोन्ही टक्स झालेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी गळ्यावरती लेसची डिझाईन तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ब्लाऊजचा मोरपंखी कलर होता म्हणून या ठिकाणी मी मोरपंखी कलरची लेस वापरत आहे. तुम्हीही कोणत्याही पद्धतीची या ठिकाणी लेस वापरू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी गळ्यावरती लेस लावून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. तर हे पहा, तर गळ्याच्या वरच्या साईडने गोल आकार जो होता त्या ठिकाणी मी ही एक राऊंडमध्ये लावून घेत आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हळूवार या ठिकाणी राऊंडमध्ये लेस लावून घेत आहे. तर खालच्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने ही लेस लावून घेत आहे. तर ही समोशाची लेस सध्या खूप व्हायरल झालेली आहे आणि ह्या लेसचा लुक खूप सुंदर आहे. अशा पद्धतीची लेस खूप बाजारमध्ये अवेलेबल झालेले आहेत आणि खूप छान छान अशा लेसा आपण या ठिकाणी ब्लाऊजवरती डिझाईन करण्यासाठी वापरतो. तर ही डिझाईन पहा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी राऊंड शेप दिलेला आहे. वरच्या साईडला जेवढी लेस लावलेली होती तेवढीच या ठिकाणी खालच्या साईडने सुद्धा लेस लावून घेत आहे. गळ्यावरती जो गोल भाग होता त्या ठिकाणी आपण लेस लावलेली आहे. आता गळ्याच्या वरच्या साईडने आपण या ठिकाणी लेस लावून घेणार आहोत. तर लेस लावण्याआधी मी या ठिकाणी मार्किंग करून घेत आहेत आणि त्या मार्किंगवरती आपण लेस लावून घेणार आहोत. तर असेच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. त्याआधी मी अशा पद्धतीने या ठिकाणी टॅप करून घेते आणि दोन्ही साईडला एक समान अशी मार्किंग तयार होते आणि एकसारखी डिझाईनची लुक तयार होते. म्हणून अशा पद्धतीने या ठिकाणी दोन्ही साईडची मी एकसाथ ब्लाऊजची फोटो व्हिडिओ करते.
तर अशा पद्धतीने गळ्याच्या वरच्या साईडला सुद्धा मी या ठिकाणी लेस लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण दुसऱ्या साईडला सुद्धा अशीच लेस लावून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडला सुद्धा या ठिकाणी लेस लावून घेत आहे. तर लेस लावत असताना तुम्ही नेहमी मॅचिंग अशी रील वापरा आणि जर मोठी लेस असेल तर त्या ठिकाणी तुम्ही डबल शिलाई सुद्धा मारू शकतात. डबल शिल शिलाई मारल्यामुळे ब्लाऊजचा लुक खूप छान येतो आणि फिनिशिंग सुद्धा व्यवस्थित येते, म्हणजेच आकार सुद्धा आपला व्यवस्थित तयार होतो. तर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आता मी या ठिकाणी लेस लावून घेणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात मी दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी लेस लावून घेतली आहे. दोन्ही साईडला ही लेस लावून झाल्यानंतर आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याआधी मी या ठिकाणी लेसवरती डबल शिलाई घालून घेत आहे, कारण की लेस उचलण्याची शक्यता असते. तर असे छोटे छोटे टिप आणि माहिती देण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, म्हणजेच दररोज तुम्ही असे नवनवीन व्हिडिओ पाहू शकाल. हा डिझाईन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा. Bye friends.